आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला थंडीविषयी सुद्धा प्रश्न विचारण्यात येत आहेत, तर थंडी कशी राहणार सर आता इथून पुढे?
शेतकऱ्याला म्हणून थंडी रात्रीच राहणार आहे.
हो का?
रात्री 11 ते सकाळी 6.
रात्री 11 ते दिवसाचे सकाळचे 6 समजा.
हो.
हां हां हां. आणि सर दिवसानं आता जाणवणार नाही का आपल्याला थंडी समजा?
दिवसा नाही जाणवणार आता.
हो का? बरं सर, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात येत आहे की फेब्रुवारीमध्ये आता पाऊस आहे का मग पुढे?
एक दरवर्षी फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात एक अवकाळी येत असते.
हो हो, बरोबर सर.
दरवर्षी येते त्या अवकाळी.
हो
सगळीकडे नाही पडत, तर एका भागात तर येऊन जाते.
हो, समजा अवकाळी पाऊस राहणार परंतु सर्व भागामध्ये नाही राहणार, समजा एखाद्या दुसऱ्या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे.
हो, 5-6 विभागामध्ये एखाद्या भागात पडून जाईल.
हां हां हां. आणि सर त्यासमोर मार्च महिन्यामध्ये?
हो, ते मार्च फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी ते 10 मार्च त्या समजा फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिला आठवडा त्या तितक्या पिरियडमध्येच असते ते अवकाळी.
हो हो, बरोबर आहे सर.
ते दरवर्षी येतेच, मग ते येणारच.
हो, आता कसं सर बऱ्याच शेतकऱ्यांचे कपाशी काढून गहू होते, तर त्यांच्या माध्यमातून हेच प्रश्न विचारण्यात आलेला होता की मार्च एप्रिलमध्ये म्हणजे पुढे कसा पाऊस राहणार, म्हणजे आम्हाला गहू काढण्यासाठी काही अडथळा येईल का?
नाही नाही,
समजा पुढे काही अडथळा नाही मग मार्च एप्रिलमध्ये, नाही का?
थोडा येईल समजा एकदम, सर्वदूर नाही, फक्त एखाद्या भागातून पडून जाईल.
हो हो का?
हो.
समजा यावर्षी मग शेतकऱ्यांना असं टेन्शन घेण्याचं कामच नाही, म्हणजे एकदम अवकाळी आणि धुमाकूळ घालणारा पाऊस नाहीच.
नाही नाही.
हां हां. आणि सर तुम्ही यापूर्वी म्हटलं होतं की आंब्याला जर फुलं जास्त लागले तर समजा जो सालमान आहे तो कमी पावसात राहतो, तर त्याच्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
हां हां, यावर्षी सरासरी इतका पाऊस पडेल, जेमतेम पाऊस पडेल.
सरासरी इतका?
हो, जेमतेम म्हणजे पिकाला लागेल तसा.
हो का?
आणि परतीचा पाऊस पण चांगला येईल.
हां हां हां. बरं सर, धरणाविषयी काय सांगणार? कारण की तुम्ही मागच्या वर्षी धरणाविषयी सांगितलं होतं ना आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच भरले सुद्धा होते.
यावर्षी भरते ना 80% धरणं भरतील, बाकीचे राहतील.
हो का? जायकवाडी
आणि जायकवाडी 70-80 जाईल.
70-80 होईल नाही का?
हो.
मात्र यंदा 100% भरण्याची शक्यता नाही का मग?
जर परतीच्या पावसामध्ये जर एखादं मोठं चक्रीवादळ झालं
हो हो हो.
मग भरू शकतात ते चक्र.
हो का? समजा जर हो एखादं मोठं जर चक्रीवादळ तयार झालं बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये तर 100% होण्याची शक्यता आहे, समजा 100% भरण्याची शक्यता आहे.
हो, परतीच्या पावसामध्ये. हो, मग ते होऊ शकतं एक समजा तसं.
हो हो, बरोबर सर.
ते जर सर्वर अवलंबून आहे मग.
हो.
बरं सर, एकदा परत शेतकऱ्यांना सविस्तर 2026 अंदाज द्या सर.
2026ला सरासरी इतका पाऊस पडणार आहे, जेमतेम पडणार आहे, पिकं चांगले येणार आहेत, कापूस चांगला येणार आहे, सोयाबीन, तूर,
हो. हो.
हरभरा हे सगळे पिकं जोरात येणार आहेत.
हो.
हळदी चांगल्या राहतील, ऊस चांगला राहील.
हो.
जितका पाऊस कमी तितकं पिकं चांगले आहेत तिथं.
हो. बरोबर सर.
जितका जास्त पाऊस तितकं नुकसान शेतकऱ्याचं.
हो हो, ते तर आहेच, आपण यावर्षी बघितलंच.
हो.
हो.
आणि जेमतेम असल्यामुळे काय होईल, पिकं चांगली येतील आणि शेतकऱ्यासाठी चांगलं वर्ष राहील 2026.
हो.
मग पुन्हा 27-28 पुन्हा खूप पाऊस पडणार आहे.
2026 चांगलं असेल. हो का?
हो, 27-28
हां हां. बरं सर, काही जणांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की 27ला सुद्धा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे.
म्हणजे नाही, तुम्ही बघा 27-28 पुन्हा खूप पडणार, पुन्हा 2029 कमी पडेल, पुन्हा 30-31 जास्त पडेल, पुन्हा 32 कमी पडेल, 33-34 खूप पडेल, पुन्हा 35 कमी पडेल, 36-37 जास्त 38 कमी, 39 जास्त 40 कमी, 41-42 जास्त 43 कमी, 44-45 जास्त 46 कमी, 47-48 जास्त 49 कमी, असं 2 वर्षे जास्त 1 वर्ष.
हो का? हां हां हां. हो. हो. हां हां. हो. हां हां. हो. म्हणजे सर समजा 2 वर्ष जास्त आणि 1 वर्ष कमी.
पण ज्या वर्षी कमी राहील त्या वर्षी पिकं चांगली येतात.
हो हो, ते तर आहेच. कारण की पावसामुळे खूप नुकसान होतं शेतकऱ्यांचं. हो. बरं सर, पेरण्या कधी होण्याची शक्यता आहे मग शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात नाही.
हो.
आणि सर्व शेतकऱ्यांचे समजा जे इतर भाग आहे त्याच्यामध्ये पाऊस कमी राहतो, तर त्या भागातल्या शेतकऱ्यांचे?
10 जुलै ते 15 जुलै म्हणजे राहिले सायले सगळे पुन्हा
हो का? 15 जुलैच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या यशस्वी होणार समजा.
होऊन जातील.
हां हां.
म्हणजे 2 टप्पे पडतील समजा, एका टप्प्यात लागवड सुरू होतील,
हो. हो.
म्हणजे 7-8 जूनला पाऊस, तसं तर 27 मेला अवकाळी सुरुवात होईल.
हो हो, बरोबर.
ते 31 मे पर्यंत चालेल, ते 31 1-2 जूनपर्यंत.
हो हो हो.
मग 7-8 जूनला थोडा पाऊस येईल, त्याच्यात थोडंफार लागवड होतील कापसाच्या.
हां हां.
15, 16, 17ला एकदा जूनमध्ये पाऊस येईल, त्याच्यात कापसाच्या लागवड होतील काही भागातल्या.
हो. हो हो.
21 जून ते मग 29 जूनमध्ये मग पेरण्या सुरू होतील,
हो, बरोबर आहे सर. मात्र सर मग उन्हाळ्यात आपल्याला चांगला पाऊस पाहायला भेटेल का समजा या मे महिन्यामध्ये?
मेच्या शेवटच्या आठवड्यात.
मेच्या शेवटच्या आठवड्यात भेटेल आपल्याला पाहायला नाही?
हो.
हो का? बरं सर, तुम्ही यापूर्वी आपल्याला सांगितली होती माहिती गव्हाबद्दल आणि मी तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पेरला आणि गहू एकदम चांगल्या पद्धतीने आलेला, म्हणजे भरघोस उंबे आलेले आहे गव्हाला.
चांगला आहे ना?
हो बापा, एक नंबर आहे. म्हणजे उंब्याचे जे आहे ते खूपच आहे उंब्या.
हां, मी काय म्हणलं दाट पाहिजे की नाही गहू?
हो, वाटल्यास मी एखादा इमेज टाकून देईन तुम्हाला.
मला हिडं टाकून द्या ना.
बरं बरं, काय करू नाही.
आणि मी म्हणलं तसं हरभरे जेनं जेनं दाट पेरले त्यांना लयच आवरेज येणार आहे त्यांना.
हो हो, बरोबर आहे.
आपला पॅटर्नच आहे पंजाब डक पॅटर्न आहे हरभऱ्याचा.
नाही नाही, बरोबर आहे ना. <chuckles>
मी स्वतः आधी प्रॅक्टिकली करतो तेव्हा शेतकऱ्याला सांगतो.
हो हो, बरोबर आहे सर.
आता पुढच्या वर्षी आणखीन आता काय करणार, बेडवर करणार आहे, ड्रीप करणार आहे.
हां हां. हो.
मी स्वतः पुढच्या वर्षी कापूस वाढविणार यंदा.
हो हो हो. म्हणजे तुम्ही सर्वात प्रथम प्रयोग करून बघता म्हणजे यशस्वी होते का नाही?
हे आतापासूनच नाही, जसं लहानपणीपासून 95-96 पासून शेती करतो मी वडिलांसोबत पहिलं.
हो. हो हो, बरोबर. हो.
आणि त्यावेळेसपासून परत 2000 तुम्हाला सांगतो,
हो.
2006ला 9 बाय अर्ध्या फुटावर ठिबक सिंचन कापूस लावलेला मी शेतकरी.
2006ला. हां हां हां.
किती? 2006ला
2006ला, बरोबर आहे सर.
एक एकरमध्ये 9601 झाडं बसेल ते 9 बाय अर्ध्यावर.
हो हो हो. हो का?
प्लॅनिंग होती पाव किलो कापूस काढायचा, पण 3 एकरमध्ये 87 क्विंटल कापूस काढलेला मी.
हां हां. भरघोस उत्पन्न झालं ना सर मग?
आणि तुम्हाला सांगतो इतका स्टडी आहे.
हां.
ड्रीप 9 फुटावर केलता, मग 9 फुटापासून मग अंतर कमी केले. इस्रायलला आम्ही काय केलं, एक चांडक साहेब म्हणून त्यांना पाठवलं होतं.
हं. हो का?
मग तिथं अभ्यास केला, तिथं शेतकरी अंतर कमी करून उतारा काढते, खर्च करायची गरज नाही.
हो. हो.
मग त्याच्यानंतर 9 वर लाव, 7 वर आलं, 6 5 4, शेवटी 3 फुटच असं अंतर चांगलं की मग शेतकऱ्यासाठी चांगले, खर्च करायचा नाही, एकदा खत द्यायचा, असं केल्याच्यानंतर चांगला होता रे.
हां. हो. बरोबर. बरोबर आहे सर.
इतक्या स्टडी तुम्ही कापसाचे बोंड सांगा, तुम्हाला कापूस किती झाला सांगतो.
आपल्याला कपाशीला समजा 30 ते 32 बोंड होत सर.
एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, यंदा
यंदा का?
सगळ्या यंदा कापसाला बॅग किती होते सगळ्या बॅग सांगा.
आपल्या 10 बॅग.
10 बॅग. हा,
हो.
आणि एका झाडाला कैऱ्या किती होत्या बोंड
एका झाडाला कैऱ्या 32, 30 ते 32.
सरासरी?
हो, सरासरी.
आपण 35 पकडू आपण, 35.
हो हो हो.
फवारणी किती केली ते?
फवारण्या 4 केल्या सर.
एक फवारणी केली तर तुमचं 2.7चं वजन भरतंय, 2 केलं तर 10 वाढतं, 2.17, 3 केलं तर 2.27 आणि 4 केलं तर 2.37.
हो हो. हां हां हां. हां हां हां.
तुम्हाला कापूस झाला तर तुम्हाला सांगतो जवळपास 36 36.5 क्विंटल,
बरोबर आहे सर. आपल्याला 42 क्विंटल झाला.
बरोबर की नाही? आणि ते फर्दरचं 2-4 झाला असं ह्या इतक्या बोंडाहून सांगितलं,
हो. बरोबर. बरोबर आहे. 42 क्विंटल झाला सर.
बरोबर आहे की नाही ही गोष्ट?
हो हो, बरोबर आहे.
हे 4 क्विंटल मागून ते फर्दरचं निघालं, ते मागचे बोंड लागलेले.
हो हो, तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे म्हणजे आपल्याला तसा 37 क्विंटल झाला होता आणि मागची जी फरदळ होती त्याचा आपल्याला काही झाला तसं 42 क्विंटल झालेला आहे.
हे 36 49 दाखवायला मला, इतक्या स्टडी आहे तुम्हाला सांगतो.
हो हो.